नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 22 फेब्रुवारी, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, दर शनिवारी हा बाजार भरतो. इथं काही व्यापाऱ्यांच्या पण गाई वगैरे आलेले असतात, काही शेतकऱ्यांच्या पण गाई वगैरे आलेले असतात, पारोट्या गाई पण असतात मित्रांनो या बाजारामध्ये. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. काही मोजके शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांच्या गायींची आपण किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करा. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवतो. तर मित्रांनो आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा आजचा गाय बाजार भरलेला आहे. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा हा बाजार आहे. नेहमी हा बाजार दर शनिवारी हा बाजार भरत असतो. व्यापाऱ्यांच्या पण गाई आलेले असतात, शेतकऱ्याच्या पण गाई आलेले असतात. इकडे एक गाय मित्रांनो ते तुम्हाला दाखवतो. ही गाय बघा मित्रांनो, एकदम मोठी गाय आहे. भाऊ काय किंमत आहे गायची?
तिची 85,000 दादा.
85 सांगायला आहे का?
हो.
तर बघा मित्रांनो, गायची किंमत 85.
अंगाच्या सडाच्या दुधाच्या गॅरंटी.
अंगाची सडाची दुधाची गॅरंटीची आहे.
हो.
कुठले भाऊ तुम्ही?
इथलाच आहे दादा, चाळीसगावचा.
चाळीसगावचे. व्यापार आहे का आपला?
हो.
किती आणले आहे गाय वगैरे?
पाच गाई आहे दादा.
5 गाई का? तर गाय बघा मित्रांनो तुम्ही बघा,
दगड भाऊले चांगले दाखवू दे, गाय बी दाखवू दे.
ते बघा मित्रांनो,
किंमत कामत नंबर दे.
मित्रांनो गाय वगैरे बघू शकता तुम्ही. व्यापार आहे त्यांचा, पॉवरफुल आहे मित्रांनो गाय वगैरे बघा, हाईट वगैरे. काय नाव भाऊ आपला?
दीपराज पाटील दादा.
नंबर बोला तुमचा.
9370300515.
बाकीच्या कोणत्या गाई आहे का?
हा, त्या आहेत बाकीचे.
बरोबर. ही वाली पण आपली का?
हो, ही पण आपली दादा.
याला दूध किती भाऊ?
हिला 14 लिटर दूध आहे दादा.
दोघं टायमाला 14 चालू आहे का? तर मित्रांनो आता या गाईला दोघं टायमाला 14 लिटर दूध चालू आहे. नेहमी गाई असतात का आपल्याकडं?
हो, नेहमी काही राहतो दादा, केव्हाही या.
काही गाई आहे का?
10-12 काही राहतं आपल्याकडे कंटिन्यू.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो त्यांच्याकडं 10-12 गाई नेहमी अवेलेबल असतात. ही गाई बघा, हिची काय किंमत वगैरे?
हिची 65,000 दादा.
65 सांगायला आहे.
हा, 6 दात वासरी आहे, 65,000. 14 लिटर दूध आहे दादा.
हां हां, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो हो, कमी जास्त.
बरोबर, चालेल भाऊ, चालेल. बरं. तर मित्रांनो आपण इथले गावातले व्यापारी होते, त्यांच्या गाई वगैरे तुम्हाला आपण दाखवलेले आहे. आता इकडं तुम्हाला शेतकरी बाजार दाखवतो. आता शेतकरीच्या गाई राहिल्या त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. बघा मित्रांनो तुम्ही बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. नेहमी चाळीसगावचा गाय बाजार हा फुल असा बाजार भरलेला असतो. आता इकडे एक गाय आणलेली आहे. किती किंमत आहे गायची?
हा गाय ना 55,000.
किंमत किती? 55. कुठले काका तुम्ही?
वाढ.
वाड्याची आहे का? आणि दूध किती गायला?
एक टाइमला 8 लिटर.
एका टायमाला 8 लिटर, दोघा टायमाला 16 लिटर दूध आहे.
हा हा, 16 लिटर.
तर मित्रांनो दोघा टायमाला 16 लिटर आहे. किती दिवसाची जनलेली आहे?
आता 26 तारीखला एक महिना होईल.
26 तारखेला एक महिना होऊन जाईल का?
हा,
बरोबर
मांडी वैशी दूध काढायचं.
बरोबर.
हा, आज तुम्ही ते बोडे आता.
मित्रांनो, एका टायमाला गाईला 8 लिटर दूध आहे. नंबर आहे का काका, मोबाईल नंबर?
हा.
बोला बरं.
9665 255742.
हां हां किती जाप्याची?
ही तिसऱ्या जाप्याची.
तिसऱ्या जाप्यामध्ये आहे का? बरं, खात्रीची, गॅरंटीची, शेतकरीची.
हा, गॅरंटीची.
बरोबर. तर मित्रांनो, शेतकरीची गाय आहे. तर मित्रांनो, आता शेतकरीची गाय होती ती तुम्हाला दाखवलेली. आता इकडं पण काही शेतकरीच्या गाय आणलेली आहे. हे बघा, आता या बाजारामध्ये मित्रांनो दूध पारोट्या गाई सुद्धा आलेल्या असतात, बच्चे मेलेल्या. दादा, काय किंमत आहे गायची? किंमत किती? 55,000. कुठले भाऊ तुम्ही?
केडे केडगाव.
बरं, गावावर आहे नाही? किती दिवस बाकी हिला? 8 ते 15 दिवस घेईल. तर मित्रांनो, काय 8 ते 15 दिवस घेईल. किती जाप्याची भाऊ? पहिल्याच जाप्यामध्ये. तर बघा मित्रांनो, पहिल्याच जाप्याची गाय आहे. गाय वगैरे बघू शकता तुम्ही. दादा, आपला कडे नंबर आहे का? मोबाईल नंबर? मोबाईल नंबर आहे? बोला बरं.
7821099806.
शेतकरी आहे आपण?
शेतकरी.
बरोबर. तर मित्रांनो, शेतकरीची गाय जर कोणाला खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे आपण. गाय पहिला जाप्याला आहे, 8-10 दिवस बाकी गायला. बघा, चालेल भाऊ. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता या काही व्यापाऱ्यांच्या गाई वगैरे आहेत. सहसा तुम्हाला आपण आज जास्त करून शेतकऱ्याच्या गाई आपण दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न वगैरे करतोय. भरपूर अशा गाई आलेल्या आहे मित्रांनो बाजारामध्ये. नेहमी गाई इथं आलेल्या असतात. ही बघा मित्रांनो, गिर क्रॉसमध्ये आहे. इकडं पण एक गाय आहे. आता इकडं काही या व्यापाऱ्यांच्या गाई मित्रांनो, या गाई सुद्धा आपण तुम्हाला दाखवतो. भैया, कब जानी थी?
ये तीसरा दिन है आज का.
आज का तीसरा दिन है क्या? क्या कीमत है भैया?
उसके 71.
71 बोलने की है क्या? बरोबर. नगर देवळाचे ना तुम्ही?
हा, नगर देवळा.
बरोबर. हे भी आपली वाली क्या?
हा, समजे गाब
बरोबर. तर बघा मित्रांनो,
तिथपर्यंत गाब नाही त्या.
असं आहे का शेवटपर्यंत का? बरोबर.
ते रेंडी काय आहे का गिर, तिथपर्यंत आहे.
हां हां गिरमध्ये. तर बघा मित्रांनो, या टोटल गाई सर्व गाभण आहेत, म्हणजे तोलावरची आहेत सर्व, 8-8, 10-10, 4-4, 5-5 दिवसाच्या. आता गाई बघा मित्रांनो, त्यांच्याकडे टोटल आज 10-15 गाई आणलेल्या आहेत. नेहमी त्यांच्याकडे गाई अवेलेबल असतात. आता गाई बघा तुम्ही.
दोन जणे लगावडे दादा.
फक्त दोन जणीच आहे.
हा, ही आणि ती तिकडची एक.
बरोबर. तर आपल्याकडून काही गॅरंटी वगैरे कशी राहते का काही?
मग दुधाची बोली राहीन, मुक्का अडाण मायांची बोली राहीन ना.
असं आहे का?
मग.
काय नाव आपलं?
नासिर खान.
नंबर बोला बरं.
9209233370.
नगर देवड्याचे राहणारे आपण. घरी पण गाई विकत असतात आणि बाजाराला पण आणत असतात.
मग बाजाराला बी गरिबी.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आता गाई बघा तुम्ही, कमसे कम त्याच्याकडे 15 हे पण दोन,
ही दोन जणे दादा. हिला 20 लिटर दूध आहे, हिला 18 लिटर दूध आहे.
एकला 20 लिटर आहे, एकला 18 लिटर. हिला 20 लिटर चालू आहे, हिला 18 लिटर आहे. काय किमती भाऊ यांच्या?
हिचे 81, तिचे 75.
बरोबर, 81, 175. आपल्याकडून इथं व्यवहारमध्ये कमी जास्त 100% होतं.
कमी जास्त होईल दादा 100%.
बरोबर. काय नाव भाऊ आपलं?
कृष्णा विनोद मानभाव.
तुमचा पण नंबर बोला.
9699 77 35 15.
चालेल चालेल. या पुढच्या गाबणी का मग?
हे दोन गाब नाही दादा.
हे दोन गाबणी का? तोलावरची आहे का? तोलावरची नाही?
हा, हे तोलावरचे आहे.
या
ही या बी तोलावरची आहे.
या पण तोलावरची आहे का?
ही बी तोलवरची, ही जणेली हुंडी.
फक्त एक जनलेली का याच्यामधून?
ही हुंडी जनलेली.
ही हुंडी जनलेली. तर बघा मित्रांनो, ही जनलेली. हिला दूध किती आहे भाऊ?
हिला 5-5 निघू राहिलं कच्चे दूध.
कच्चं 5-5 निघू राहिलं का? तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडं नेहमी काय अवेलेबल असतात. आपण मग नगर 16 गाय आहे ना?
आता चालूला 16 गाय.
नगर देवड्याचे का तुम्ही?
हा, नगर देवड्याची.
तर बघा मित्रांनो, नगर देवड्याचे तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. जर जवळपासचे असतील मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर भावांशी संपर्क करायला विसरू नका.
गॅरंटी भेटेल सगळ्या वाताची.
कशी काय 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 गॅरंटी राहते रे?
मायांग षडमुक्काची बोली राहील.
गाभण घ्यायची, बरोबर.
हा, 5-10 हजार रुपये बाकी राहतील.
आणि जनलेली राहिली आणि 5-10 हजार आपण बाकी राहू, बरोबर. तर बघा मित्रांनो, उधार सुद्धा 5-10 हजार बाकी राहणार आहेत ते. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क करा. आता इकडे बघा, शेतकरीचा बाजार आहे मित्रांनो गायींचा. शेतकरीचा पण गाई आलेले असतात, व्यापाऱ्यांच्या पण गाई आलेले असतात. आता तुमची नेहमी मला कमेंट्स येत असते की तुम्ही शेतकऱ्याच्या गाई वगैरे दाखवत नाही. तर मित्रांनो, खास करून आपण तुमच्यासाठी शेतकरीच्या गाई दाखवलेल्या आहे. काही गाभण आहे का हो?
हा, तोलावर आहे.
तोलावर आहे का? तोलावर आहे. कुठले भाऊ तुम्ही?
वजन टाकाय वजन.
बरं बरं बरं. काय किंमत वगैरे आहे गायची?
8,000, 60,000.
60,000 रुपये का?
हा, पहिल्या जाप, पहिल्या माझे.
आणि किती जाप्याची भाऊ? पहिल्याच मध्ये आहे का? तर बघा मित्रांनो, पहिल्याच जाप्याची 60,000 रुपये सांगायची किंमत आहे. शेतकरीची गाय मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. काय नाव भाऊ आपलं?
समाधान मधुकर पाटील.
नंबर बोला बरं तुमचा.
9607889492.
चालेल भाऊ. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण शेतकरीची गाय दाखवलेली, 60,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. पहिल्याच वेताला आहे. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. हे बघा मित्रांनो, शेतकरी बाजारमध्ये आपण बऱ्याच शेतकऱ्यांची तुम्हाला गाई वगैरे आपण दाखवलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. काही व्यापाऱ्यांच्या पण गाय आलेल्या असतात तिथं आणि शेतकऱ्यांच्या पण गाई आलेल्या असतात. तर आपल्या.